श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्व ताईंना आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत अकरा. आत्ता माझी घरातली सगळी कामं झालेले आहेत आणि आता मी जाणार आहे दुकानात. आज मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये भरलं वांग. तर भरलं वांग करताना कोणकोणती काळजी घ्यायची, सगळ्यात मेन पॉईंट येतो तो म्हणजे वांग. तर ते कसं घ्यायचं, तर वांगी छोटीशीच घ्यायची, मोठी वांगी घ्यायची नाहीत. जर आपल्याला भरून वांगी करायची असली तर त्यासाठी छोटीच वांगी घ्यायची, बारकी बारकी वांगी घ्यायची आणि किडकी नाहीत असं बघून घ्यायची. ते मात्र आधी पहिला ते बघायला लागते. तरीसुद्धा आपण चिरताना बघायचं की मधून ज्यावेळी आपण असं चार फाक करतो त्याची, ते बघायचं कुठं वांगं किडकं आहे काय. आणि साईडला पण जे फूल असतं बघा वांग्याच्या पाठीमागं देठाच्या तिथं, ते पण उघडून बघायचं तिथं कुठं किडकं आहे काय. एक एकदा कसं होतं, वरून वांगं चांगलं दिसतं पण आतनं किडकं असतं, मग त्यामुळं लक्ष देऊन करायचं, कारण लहान मुलं वगैरे खाणार असतात. मोठी काय व्यवस्थित बघून खातात, पण लहान मुले वर टी व्ही बघतात किंवा हातात मोबाईल बघतात आणि खात असतात. त्यामुळं व्यवस्थित किडकं वांगं अजिबात नसणार आहे याची काळजी घ्यायची आहे भरून वांगी करताना. आणि त्यानंतर काय आला मग मसाला. मसाला मग त्यामध्ये कांदा टोमॅटो तुम्ही तेलामध्ये थोडासा भाजून घेतला तरी चालतं. आणि काय करायचं, जे खोबरं असतं बघा ते गॅसवर जरी सुकं खोबरं तुम्ही असं भाजून घेतला किंवा नुसता जरी असं भाजून घेतला सुकं खोबरं, नसलं तर ओलं खोबरं असलं तरी पण चालतं. ओलं खोबऱ्याला काय मग भाजून घ्यायला लागत नाही, सुकं खोबरं थोडं भाजून घ्यायचं म्हणजे टेस्ट चांगली येते. आणि कांदा टोमॅटो पण भाजून घ्यायचा. मी कालच्या रेसिपीमध्ये तुम्हाला कच्चंच दाखवलेलं आहे, पण भाजून घ्या तुम्ही. भाजून घेतल्यामुळे काय होतं तर टेस्ट चांगली येते. सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण तसेच जिरं मोहरीसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्ही गरम मसाला वापरणार असला तर धने, म्हणजे मी कसं म्हणते, जर गरम मसाला वापरणार असला तर धने वापरू नका, आणि जर गरम मसाला वापरणार नसला तर धने थोडे भाजून त्यामध्ये घालायचं आणि कोथिंबीर थोडी, आणि जर पुदिना असला तुमच्या घरामध्ये तर थोडासा पुदिनासुद्धा त्यामध्ये घाला. आणि ही सगळी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. आणि पेस्ट बनवल्यानंतर त्या पेस्टमध्ये मग तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. एक एक जण हिरवी मिरचीचं सुद्धा भरलं वांग करतात बघा, ते पण छान होतं. मग तुम्ही काय करायला पाहिजे तर ज्यावेळी आपण कांदा कांदा टोमॅटोची पेस्ट बनवतो त्यावेळी हिरवी मिरची पण त्यामध्ये घालायला पाहिजे आणि त्याची पेस्ट बनवायला पाहिजे. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचं जर बनवायचं असलं तर पिवळं, पिवळं वांग जर बनवायचं असलं तर, आणि जर नसेल तर लाल तिखटाचं बनवायचं असेल तर मग आपण तो मसाला बनवलेला असतो त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हळद आणि थोडासा हिंग घालायचा आहे आणि मीठ घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी वापरायचं नाही, कारण आपण मसाला घेतलेला असतो टोमॅटो वगैरे, त्याचं पाणी असतंच त्यामध्ये, कोथिंबीर वगैरे वापरलेली असते त्यामुळं त्या मसाल्यामध्येच ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि मग ते स्टफिंग आपण आपण जी वांगी चिरलेली असतात, वांगी चिरत असताना कसं करायचं तर असं मधून मी दाखवलेलं आहे बघा व्हिडिओमध्ये, तसं चार भाग करायचे आणि बरोबर त्याच्यात असं एकदम दाबून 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 आपल्याला ते स्टफिंग भरायचं आहे. आणि नंतर भरून झाल्यावर वांग पूर्ण मिटवायचं आणि जास्तीचं स्टफिंग काढून घ्यायचं आहे ते. अशा पद्धतीने एक एक जण काय करतात, वांग भरतात आणि त्याला दोऱ्यानं असं बांधतात पण बघा, अजिबात मग बाहेर मसाला येत नाही दोऱ्यानं बांधल्यामुळे पण. तसं केलं तरी पण चालतं. नंतर ना मग काय करायचं, शिजल्यावर तो दोरा काढून टाकावा लागतो आणि तसं केला तरी पण चालतं तुम्ही. नंतर काय करायचं आहे, कढईमध्ये तेल ठेवायचं आहे आणि फोडणी फोडणी काय मग आपण सगळं मसाला त्यातच घातलेला असतो, त्यामुळं फोडणीत काय आपल्याला घालावं लागत नाही. काय असेल तुमची मोहरी थोडीशी घालायची आणि चिमटभर हिंग घातला, ती भरलेली वांगी त्यामध्ये तेलामध्ये सोडायची आणि पाणी लगेच ओतायचं नाही. काय करायचं तर तेलामध्येच मंद गॅसवर झाकून ठेवायची, खालवर खालवर करून तो मसाला चांगला तेलामध्ये परतला पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे लगेच पाणी त्यामध्ये ओतायचं नाही, आधी तेलात ती वांगी सगळी परतून घ्यायची आणि त्यानंतर मग गरम पाणी ओतायचं तुमच्या आवडीनुसार. म्हणजे तुम्हाला जर सुक्कं पाहिजे असेल तर थोडं पाणी ओता आणि रबरबीत वांगं जर पाहिजे असेल तर थोडं जास्त ओता, पण गरम पाणी ओता, त्यामुळे चव खूप छान येते, म्हणजे चव बॅलन्स राहते आपली, लक्षात ठेवा. गार पाणी जर ओतला तर चव बिघडणार वांग्याची. अशा पद्धतीने वांगं करा आणि वांगं केला तर भाकरीसोबतच खावा भरलं वांगं, हे ह्याच्यासोबत खायचं नाही, चपातीसोबत चांगलं लागत नाही. भाकरीसोबत भरलं वांगं किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याच्यासोबत खाऊ शकता. त्याच्यासंगट थोडासा ठेचा असला किंवा एखादी मिरची आपली तळलेली, अशी जाड मिरची असते बघा, ती तळलेली असली खूप छान लागतं, करून बघा. आणि कच्चा कांदा फोडून घ्यायचा खायला, नक्कीच ट्राय करून बघा. भरले वांग्याची रेसिपी मी खूप वर्षापूर्वी, जवळजवळ दोन वर्ष झाले असेल, माझ्या चॅनलवर अपलोड केलेली, त्याला पण तुम्ही चांगला प्रतिसाद दिलेला. हे पण वांगं नक्की अशा पद्धतीने करून बघा, खूप चांगलं होणार. आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण भरलं वांग रेसिपी बघणार आहे. वांगी मी भरल्या वांगेला वांगी घेत असताना काट्याची वांगी घ्यायची आणि असं मधून चिरून घ्यायची वांगी. हे पहा, म्हणजे किडकं वगैरे असलं तर दिसतं आपल्याला.
आणि चुकून असा जर डाग बिग असला तर काय करायचं, चाकू घ्यायचा आणि तेवढाच जो डाग असतो ना तेवढाच चिरून बघायचं, म्हणजे आत किडले बिडले काय बघा, काय नाही किडाय बिडायला, फक्त वरनं असं काहीतरी काटा वगैरे वांग्याचा लागलेला असतो त्यामुळे डाग पडतात. तरी पण आपल्या मनातली शंका काढून घ्यायची. त्यानंतर हे जे असतं बघा फुल आलेलं पाठीमागं, ते बघायचं तिथं पण असं आपण हे करून किडकं वगैरे आहे का. एक एकदा वरनं वांगं चांगलं दिसतं पण आतनं किडकं असतं, त्यामुळं लक्ष देऊन बघायचं. एवढी वांगी घेतलेली आहेत मी आणि मसाला पण मी तयार करून घेतलेला आहे. तर यामध्ये मी कच्चा कांदा, टोमॅटो दोन, दोन कांदे आणि हे लाल तिखट, परत हळद, आलं, लसूण, कोथिंबीर, सुकं खोबरं एवढं सगळं घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही चाट मसाला घालू शकता किंवा गरम मसाला घालू शकता किंवा तीळ जिरं भाजून सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. आणि हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि वांग्यामध्ये ते आता आपल्याला भरून घ्यायचं आहे. असं हे सगळं मिक्स करायचं आणि वांग्यामध्ये भरून घेऊया. याच्या आधी पण एकदा मी भरली वांगी रेसिपी दाखवलेली आहे बघा, खूप वर्ष झाले असतील, दोन वर्ष झाले असतील त्याला. असं वांग घ्यायचं आणि यामध्ये असा हा मसाला भरायचा, असा भरायचा आणि नंतर ना परत असं फाकवून घ्यायचं त्याला आणि इथं पण मसाला आपल्याला भरून घ्यायचा. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला वांगे असं दाबून घ्यायचं मिटवून आणि जे एक्स्ट्रा मसाला आलेला असतो तो काढून घ्यायचा अशा पद्धतीने. ते छान वांग आपण भरलेलं आहे बघा, एकदम असा टमटमीत मसाला यामध्ये भरायचा आहे, फुल्ल भरायचा मसाला एकदम वांग्यामध्ये. अशा पद्धतीने सगळे सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. वांगी काट्याची असली की भरलं वांग खूप टेस्टी होतं. माझ्या बोटाला काल लागले त्यामुळे मला त्यात तिखट अजिबात गेले की हे व्हायला लागले, त्यामुळे मी तीन या तीन बोटानेच मसाला भरतोय.
असं दाबून घ्यायचं, असं दाबले की बाहेर येतं बघा, मसाला एक्स्ट्रा असतो तो, मग तो काढून घ्यायचा आपण. हे बघा किती छान मसाला भरलेला आहे. भरल्या वांग्याबरोबर चपाती खायची नाही, भाकरी चांगली लागते. भाकरी, वांग, ठेचा, एखादी तळलेली मिरची, मिरची पण त्या अशा जाड मिरच्या असतात बघा, त्या आणून तळायच्या. तळत असताना त्यामध्ये तुम्ही जिरं, दही, जिरं काय करायचं थोडंसं ठेचून घ्यायचं आणि दही घ्यायचं, त्यामध्ये जिरं ठेचत असताना थोडंसं सुकं खोबरं पण घालायचं. आलं लसणाची पेस्ट जरी घातला तुम्ही तरी पण चालते. आणि दह्यात थोडंसं मीठ घालायचं, तो मसाला घालायचा आणि भरायचं मिरची. मिरचीला मधनं चीर पाडायची, त्यात भरायची आणि एकदम मंद गॅसवर एकदम करपूस अशी मिरची ती तळून घ्यायची किंवा शालो फ्राय करून घ्यायची. हे बघा अशी छोटी वांगी तर खूप छान लागतात. आणि मसाल्याचं प्रमाण म्हणला तर तुम्ही वांगी किती घेता त्याच्यावर मसाल्याचं प्रमाण आपण ठरवायचं आहे. अशा पद्धतीने सगळी वांगी मी भरून घेतलेली आहेत. पप्पा आलेले होते काल, मग त्यांच्यासाठीच मी भरलं वांग करत आहे. त्यानंतर भरून झाल्यावर आपण काय करायचं, कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्त घालायचं कारण भरल्या वांग्यासनी तेल जास्त लागतं. आणि तेल चांगलं कडलं की मग थोडंसं जिरं मोहरी घातलेले आहे. त्यानंतर इथे तुम्ही थोडासा ठेचून लसूणसुद्धा घालू शकता चवीसाठी आणि थोडासा हिंग पण घालू शकता.
त्यानंतर जी आपण वांगी भरून घेतलेली होती ती तेलामध्ये मी अलगद सोडलेली आहेत. आणि गॅस आत्ताच तुम्ही मोठा आहे पण लगेच काय करायचं आहे तर तो मध्यम करायचा आहे, कारण करपू शकतं, पाणी घालाय नाही आपण त्यामुळे. आणि जो राहिलेला मसाला होता बघा तो पण मी त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि तेलामध्ये अशी वांगी खालवर खालवर करायची आहेत. याचं कारण म्हणजे जो आपण मसाला भरलेला होता तो भाजलेला नव्हता तेलामध्ये, त्यामुळे तो मसाला पूर्ण तेलामध्ये भाजला पाहिजे आणि वांगीसुद्धा तेलामध्ये पूर्ण भाजली पाहिजेत. त्यासाठी काय करायचं आहे तर असं पूर्ण खालवर करायचं आहे. आणि थोडा वेळ मी एकदम मंद गॅस करून झाकून ठेवलेला आहे, जेणेकरून वाफेवरती वांगी चांगली शिजतील आणि तेलसुद्धा वांग्यासनी खूप चांगलं लागेल आणि मसाला पण वांग्यामध्ये वांग्यातला खूप चांगला भाजला जाईल तेलामध्ये. वांग्यांचा कलर बघू शकता तुम्ही कसा बदललेला आहे. असा कलर बदलूसपर्यंत खालवर खालवर करून वांगी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. परत झाकून ठेवणार आहे एक पाच मिनटं मी. आणि त्यानंतर काय केलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. इथे पाणी वापरत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा, गार पाण्याचा वापर करायचा नाही, कारण मग टेस्ट बिघडू शकते. त्यामुळे जर आपल्याला वांग्याची टेस्ट बिघडू नये असं वाटत असेल तर काय करायचं, गरम पाण्याचाच वापर करायचा. छोट्या छोट्या टिप्स असतात त्या जर आपण फॉलो केल्या तर आपली रेसिपी खूप चांगली होते. नाहीतर सगळं करायचं आणि थोड्याशा कारणामुळे आपली रेसिपी किंवा आपला जो पदार्थ असतो त्याची चव बिघडून द्यायची नाही अजिबात.
काल पप्पा आलेले होते, एक दिवस राहिले ते आणि आज गेले. आणि शूट करायचं लक्षात नाही माझ्या, त्याने आले त्यांच्यासंग बोलत बसण्यात ह्याच्यात त्याच्यात वेळ गेला आणि त्यामुळे शूट करायचंच लक्षात राहिलं नाही माझ्या. थोडं शूट केलेलं आहे मी ना, ते पण ते दुकानात होते, जेवत होते त्यावेळी शूट केलेलं आहे. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. आलेलं त्यामुळे मी रात्री काय केलं तर शेवयाची खीर परत भरलं वांगं केलेलं त्यांच्यासाठी आणि जे पुरण राहिलेलं त्याचे कानोले केलेले मी, जे आपल्याला सौंदत्ती डोंगरावर कानोले मिळतात बघा, तसं कण गव्हाच्या पिठात ते पुरण घालून कानोलं तळून केलेलं. आणि सकाळी मग ते गेले. सकाळी मग मी डाळ कांदा आणि चपाती आईसाठी दिलेली आहे. रात्रीची खीर होती ती गरम करून थोडी दिली. आणि माझ्या लक्षात नाही तुमच्यासोबत ते शेअर करायचं, पप्पा आलेले. बघूया नेक्स्ट टाईम, सारखे येत नाहीत ते, कधीतरीच येतात. चला परत कधी आले तर मग शेअर करूया. कसं होतं कामाच्या ह्याच्यात ते त्यावेळी ते शूट करायचंच लक्षात राहत नाही असं होतं.